मध्य प्रदेशातील इंदूर येथील अनाथ आश्रमातील मुलींनी तेथील कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. येथे चार ते सोळा वर्ष वयोगटातील मुलींनी त्यांच्यासोबत घडलेली क्रूरता जेव्हा पोलिसांसमोर सांगितली तेव्हा अधिकारीही चकित झाले. या प्रकरणी तक्रारीच्या आधारे इंदूर पोलिसांनी अनाथ आश्रमातील चार कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार इंदूरच्या अनाथ आश्रमातील एकवीस मुलींनी कर्मचाऱ्यांवर छळ केल्याचा आरोप केला. त्यांचे कपडे काढून लोखंडी चिमट्याने चटके दिले, उलटं टांगून लाल मिरचीची धुरी दिली, असे मुलींनी तेथील कर्मचाऱ्यांविरुद्ध आरोप केले आहेत. तेरा जानेवारी रोजी बालकल्याण समितीच्या टीमने इंदूरमधील वात्सल्यपुरम जैन ट्रस्टच्या अनाथ आश्रमाची अचानक तपासणी केली होती. यानंतर हा धक्कादायक खुलासा समोर आला. अनाथ आश्रमातील मुलींनी जेव्हा अधिकाऱ्यांना आपला त्रास सांगितला तेव्हा ते अवाक झाले. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी वात्सल्यपुरम जैन ट्रस्टच्या चार कर्मचाऱ्यांविरुद्ध बाल न्यायालय कायदा आणि पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. इंदूरचे अतिरिक्त पोलीस उपायुक्त अमरेंद्र सिंह यांनी सांगितले की मुलींनी त्यांच्या वक्तव्यात छेडाछाडीबाबत बोलले आहे. या आधारे पोलिसांनी वात्सल्यपुरम जैन ट्रस्टच्या चार कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. आयुषी, सुजाता, सुमन, आरती आणि बबली अशा या महिला आरोपींची नावे आहेत. इंदूरचे जिल्हाधिकारी आशिष सिंह यांनी सांगितले की अनाथ आश्रमात राहणाऱ्या मुली वेगवेगळ्या जिल्ह्यातील आहेत. तपासणीत या मुलींवर अत्याचार झाल्याचे आढळून आले. आम्ही या प्रकरणाचा व्यापक तपास सुरू केला. बालकल्याण समितीच्या अहवालानंतर योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.